प्रश्न क्रमांक 1, एअरफोर्स अकॅडमी कुठे आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Mumbai, option B Hyderabad, option C Pune आणि ऑप्शन डी चेन्नई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चेन्नई. प्रश्न क्रमांक 2, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए वन क्रांती, ऑप्शन बी अन्नधान्य, ऑप्शन सी वातावरणातील बदल आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वातावरणातील बदल. प्रश्न क्रमांक 3, कार्बन डेटिंग ही कशाची निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए कार्बनचे प्रमाण, ऑप्शन बी कार्बनची कमतरता, ऑप्शन सी वस्तूचे वय आणि ऑप्शन डी कार्बनची जाडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वस्तूचे वय. प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय कोणत्या शहराचे उत्खनन करण्यात सापडले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Delhi, option B Calcutta, option C Ur आणि ऑप्शन डी हडप्पा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऊर. प्रश्न क्रमांक 5, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या काळात झाली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Pallava, option B Chalukya, option C Chola आणि ऑप्शन डी राष्ट्रकूट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राष्ट्रकूट. प्रश्न क्रमांक 6, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Chhatrapati Sambhaji Maharaj, option B Chhatrapati Shahu Maharaj, option C Chhatrapati Rajaram Maharaj आणि ऑप्शन डी बाजीराव पेशवे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छत्रपती संभाजी महाराज. प्रश्न क्रमांक 7, भारत जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के भूक्षेत्र व्यापले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए 0.41%, ऑप्शन बी 2.41%, ऑप्शन सी 4.21% आणि ऑप्शन डी 6.41%.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2.41%. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए वाघ, ऑप्शन बी जिराफ, ऑप्शन सी हत्ती आणि ऑप्शन डी घोडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हत्ती. प्रश्न क्रमांक 9, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का कोणत्या देशात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Saudi Arabia, option B Iran, option C Iraq आणि ऑप्शन डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सौदी अरेबिया. प्रश्न क्रमांक 10, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lokmanya Tilak, option B Ishwarchandra Vidyasagar, option C Vira Shinde आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ईश्वरचंद्र विद्यासागर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.